नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये फरदड घेणार आहोत आणि हे आपलं चार बाय एक वरचं अंतर आहे. हे आपण पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी नियोजन केलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, याला आता या ठिकाणी अशा प्रकारे पाते देखील लागलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फरदडीमध्ये ज्या अडचणी येतात त्याच्यामध्ये मुख्यतः अडचण ही बोंडाळीची येत असते आणि त्याचबरोबर आपल्याला दुसरी जी अडचण येते म्हणजे ही लागणाऱ्या बोंडाची जी जाडी आहे ती आपली साईज या ठिकाणी छोटी राहते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या पानाची साईज वाढवणं हे देखील महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण आता या ठिकाणी मशागत करून खत देणार आहोत. एक बॅग एकरी या ठिकाणी दिल्यानंतर आपण याला एक फवारणी घेणार आहोत. तर फवारणीमध्ये आपल्याला या ठिकाणी या पानाची जी साईज आहे ती वाढली पाहिजे, जेणेकरून प्रकाशसंश्लेषण चांगल्या पद्धतीने होऊन आपल्या बोंडाचा आकार येणाऱ्या ह्या फरदडीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे होईल आणि वजन देखील चांगलं येईल. बोंड किडके होऊ नये, आळी होऊ नये यासाठी आपल्याला या ठिकाणी गॅस पॉयझनचा वापर करायचा आहे. आपण याच्यामध्ये परफेक्ट सुपरचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण क्लोरोप्लस सायपरमेथ्रिन कंटेन असलेलं कोणतंही औषध या ठिकाणी वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या पानाची साईज जर वाढली तर निश्चितच आपल्या पिकाला अन्नद्रव्याचा उचल या ठिकाणी करण्यासाठी मदत होईल. त्यामुळे आपण झिब्रिलिक ॲसिडचा वापर करणार आहोत. झिब्रिलिक ॲसिड आपण दोन ग्रॅम शंभर लिटर पाण्यामध्ये विरघळून त्याचा या ठिकाणी वापर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपले आता नियोजन या ठिकाणी फरदडीचं नियोजन आपण करणार आहोत आणि बाकीचे देखील आपण प्लॉट या ठिकाणी आता वेचणी झाल्यानंतर त्याचं देखील योग्य प्रकारे नियोजन करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, फरदडीमध्ये आपल्याला थोडा ताण देऊनच पाणी द्यायचं आहे. याला आपण मशागत देऊन खत देणार आहोत आणि नंतर थोडा ताण पडल्यानंतर आपण पाणी व्यवस्थापन या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून चांगला फुटवा अजून निघाला पाहिजे व ही जी लागलेली पाते आहेत या पात्याचं देखील बोंडामध्ये रूपांतर चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. अळी देखील कमी आली पाहिजे आणि बोंडाची साईज देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी झाली पाहिजे. अशा दृष्टिकोनातून आपण हे फरदडीचं नियोजन या ठिकाणी करणार आहोत. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन प्रयोग आपण शेतीमध्ये करतच असतो आणि तो अनुभव आपण वेळ जशी असेल तसा आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.